नाही तिथे. आणि आज जे आहे ते माजलगावचं ग्राम खोळंबा अशी अवस्था झालेली आहे. तर रुग्णालयामध्ये मात्र आठवड्यातून एक ते दोन दिवस येतात, दोन तास थांबतात आणि इथून गायब होतात. वैद्यकीय अधीक्षक नसल्यामुळे जे आहे ते रुग्णांचे व रुग्ण हाल होत असतानाही याकडे जे आहे ते आरोग्य विभागाचे सपशेल दुर्लक्ष होत आहे. तर उंटावर इथं राहतात, तर आठवड्यातून दोन दिवस जे आहे ते दोन ते अडीच तास इथे येतात आणि गायब होतात. जेव्हा की आदेश आहे की वैद्यकीय अधीक्षक मुख्यालयीन राहणे मात्र बंधनकारक असताना वैद्यकीय अधीक्षक जे आहे तर मुख्यालयीन न राहता इथून जे आहे तर माजलगाव ग्रामीण रुग्णालयाचा कारभार पाहत आहेत. तर येथे जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडून आपण नेमकं जाणून घेणार आहोत की वैद्यकीय अधीक्षक इथे आहेत, असतात की नसतात. तर हे माजलगाव ग्रामीण रुग्णालय आहे आणि इथे जे आहे ते डॉक्टर आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत की नेमके वैद्यकीय अधीक्षक केव्हा असतात आणि केव्हा नसतात आणि ते आलेत का. तर कार्यालय माजलगाव ग्रामीण रुग्णालयाचा कारभार पाहणारे वैद्यकीय अधीक्षकांच्या अशा दांडी मारण्याच्या कारभारामुळे जे आहे ते रुग्णांचे हाल होत असतानाही येथे जे आहे ते रुग्णांना जे सोयी सुविधा मिळायला पाहिजे ते सोयी सुविधा व औषध उपचार मिळत नाही. तसेच इथे डॉक्टर जे आहेत आहेत आपल्यासोबत, त्यांच्या जाणून घेणार आहोत की नेमके वैद्यकीय अधीक्षक आहेत का इथे. तर नमस्कार सर, इथे जे वैद्यकीय अधीक्षक आहेत विजय कट्टे, हे कधी येतात आणि कधी जातात? जेव्हाही पाहिलं की वैद्यकीय अधीक्षक जे आहेत ते इथे उपलब्धच नसतात, याविषयी काय सांगताल आपण?
तर मला जास्त नाही बोलता येणार याविषयी.
कुठेतरी डॉक्टर पण हे जे आहे तिथं तर दबावामध्ये आहे आणि वैद्यकीय अधीक्षक इथं उपस्थित नसल्यामुळे जे आहे तर वरिष्ठांविषयी काय बोलावं अशी त्यांना जे आहे तर चिंता पडलेली आहे. कारण की भविष्यात जे आहे त्यांना अडचणी जे आहे तर वैद्यकीय अधीक्षकाकडून आणल्या जातील. इथे एकूण किती डॉक्टर आहेत सर?
तर सद्यस्थितीत एक वैद्यकीय अधीक्षक, त्याच्यानंतर अ, तीन मेडिकल ऑफिसर आहेत.
तर किती असायला पाहिजे इथं?
ॲक्च्युअली सर इथं म्हणजे जवळपास सगळेच पद भरलेले आहेत.
आहेत का ते उपलब्ध आहेत का डॉक्टर इथे?
तर तुम्ही त्याच्या
हजर आहेत का? आम्ही तर पाहतो की इथं हजर नसल्याचे दिसून येतात आम्हाला.
तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या ना सर, वैद्यकीय अधीक्षकांशी बोलून घ्या.
वैद्यकीय अधीक्षकच इथं नाही तर कोण बोलायचं? भिंतीला बोलायचं का खुर्चीला बोलायचं? रिकाम्या नेमकं बोलायचं कोणाशी? आज जे आहे तर रुग्णांना जे आडी अडचणी होतात, रुग्णांना इथून जे आहे ते बीड, अंबेजोगाई इथे जे आहे ते उपचारासाठी हलविले जाते.
त्यांना औषध उपचार इथे भेटत नाही. म्हणजे माजलगाव ग्रामीण रुग्णालय असून अडचण नसून खोळंब अशीच अवस्था झालेली.
तर अ, तुम्ही एक वेळेस वरिष्ठांशी बोलून घ्या.
वरिष्ठ जिथं नसतात, वरिष्ठ नसल्यामुळे जे आहे तर माजलगाव ग्रामीण रुग्णालयातील कारभार जे आहे चालले असून याकडे जे आहे तर लोकप्रतिनिधी आमदार प्रकाश सोळंके यांचेही सपशेल दुर्लक्ष होत असताना दिसून येत आहे. शासकीय कर्मचाऱ्यावर लोकप्रतिनिधी आमदार सोळंकेचा यांचाही कुठलाही वचक राहिलेला नाही. तर रुग्णांचे जे हाल होतात याकडे जे आहे तो आरोग्य विभागात ते आपण पाहू शकताय की येथे बेडची अवस्था कशी आहे, येथे क- अस्वच्छता आहे, कुठलेही व्यवस्थित नाही आहे. काम करणारे कर्मचारी जे आहे ते दिनजाव पगाराव अशाच पद्धतीने काम करत असल्याचे यावरून दिसून येत आहे. तर येथे ना- नागरिक आहे, यांच्याकडून जाणून घेऊत आपण. काय सांगताल याबद्दल आपण?
हं, काय म्हणू?
इथलं काय आहे, जे काय ते सांगा ना, लाईव्ह चालू आहे.
हॅलो सर, काय म्हणू?
हे जे आहे त्यांना काय बोलता येणार आहे? पेलेलंच का तुम्ही?
नाही नाही.
हा, चला या इकडं. हे पहा कशा प्रकारे इथे जे आहे ते अस्वच्छता आहे, घाणीचे साम्राज्य पसरलेले असून स्वच्छतेकडे इकडे सपशेल दुर्लक्ष त्यांना दिसत आहे. आपण जे आहे तिथं पाहणार आहोत इथली कशी अवस्था आहे. तर जन्ममृत्यू नोंदणी, विवाह नोंदणी कार्यालय हे पहा. इथे पण जे आहे तर स्वच्छते अभावी जे आहे तर चौकड जे आहे तो ऑफिसमध्ये कसे घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे ते आपल्याला पाहायला मिळतात. हे इकडे पहा, तिथे जे कर्मचारी हजर असायला पाहिजे ते हा कर्मचारी इथे हजर नाहीये. वैद्यकीय अधीक्षकांचं जेव्हा दांडी मारत असतील तर खाल्ले जे कर्मचारी अधिकारी आहेत ते तर मात्र गैरहजर राहणारच नाही, यात मात्र शंकाच नाही. आणि लोकांची कामं खोळंबत आहेत. आणि येथे जे आहे अधिकारी व कर्मचारी नसल्यामुळे जे आहे तर लोकांना अनेक वेळा जे आहे माजलगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये जन्ममृत्यू नोंदणी अं, प्रमाणपत्रासाठी जे आहे ते हेलपाटे मारावे लागत आहे. आपण बाहेर रुग्ण बघत आहोत. हे पहा, परिसरामध्ये चौकड जे आहे तर घाणीचे साम्राज्य पसरले असून स्वच्छते अभावी जे आहे तर सपशेल दुर्लक्ष होताना दिसत आहे. तर वैद्यकीय अधीक्षकांचा मात्र उंटावर बसून शेळ्या राखण्याचा काम होत असून येथे जे पाण्यासाठी पिण्याचे फिल्टर लावले आहे बंद अवस्थेत आहे. रुग्णांना व रुग्णांच्या नातेवाईकांना पिण्याच्या पाण्याच्या जे आहे सुविधा करण्यात आली नाही. ते पाहू शकता आपण कशा प्रकारे जे आहे तर घाणीचं साम्राज्य पसरलं असून येथे जे आहे ते डॉक्टर आहेत आणि त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. वैद्यकीय अधीक्षक आहेत का इथं?
सर का तिथं
विजय कट्टे सर आहेत का इथं?
सर आज नाहीत बा सर, बीडला असतात आज.
बीडला असतात. येतात केव्हा ते?
अं, सर आता उद्या येतील सर.
तर किती वेळ असतात तिथं आल्यावर?
सकाळच्या रोजच्या ड्युटी टाईमला येतील उद्या.
किती टाइमला रोज येतात? मग आज कुठे गेले?
रोज नाही, म्हणजे ड्युटी टाईमला येतील ना उद्या सर.
किती दिवसात किती वेळ असतात इथं?
सर का ते त्यांचे ते साडेतीन चारपर्यंत असतात त्यांचे.
दोन तासच असतात असं आता जे आहे ते डॉक्टरांनी सांगितलं.
नाही, मग त्या मागच्या वेळेस असतील तसे, पण ते असतात दोन तीन पर्यंत असतात.
म्हणजे दोन ते अडीच तासच असतात इथं.
नाही नाही दोन वाजेपर्यंत असतात, दीड दोन दोन तीन.
दोन वाजेपर्यंत असतात, दोनच्या नंतर नसतात. राहायला कुठे आहेत वैद्यकीय अधीक्षक? राहायला इथं आहेत का मुख्यालय?
मुख्यालय नाही, मुख्यालय नाही, ते बीडला ड्युटी असल्यामुळे तिकडून हे करतात ना.
राहतात का इथं?
तिकडे ड्युटी ना सिव्हिलला त्यांच्या ओटीला यायला चालतात ना ते ऑपरेशन असतात त्यांचं.
तर इथले रुग्ण मेले तर चालते, पण तिकडलं बघायचं त्यांची नियुक्ती कुठं आहे, तर मग त्यांनी कुठं कामकाज पाहिलं पाहिजे?
आपल्या इकडे नाही, पण तिकडलाही चार्ज असेल ना, दोन्हीकडे बघतात ना ते, आपलंही बघतात आणि तिकडलेही बघतात.
वेळेवर डॉक्टर वगैरे कर्म येतात का इथं? स्वच्छता होते का?
स्वच्छता होती सर.
काय स्वच्छता आहे का? दाखवा मला तुम्ही.
सर पण ते काही कर्मचारी आता पहा मोजके असतात, शेड्यूलसारखे आले नसतील काही जण, शेड्यूलनुसार काही जण आले नसतील.
काय म्हणत शेड्यूल अनुसार म्हणजे याच्या अगोदर दहा वेळेस जे आहे तर कल्पना दिली स्वच्छतेविषयी, तर म्हणजे गेल्या एक महिन्यात स्वच्छता झालीच नाहीये.
नाही, स्वच्छता असते साहेब, क्लीन करतात ते. राहिलं असेल त्यांचं बेसिन पाणी येत नाही.
बघा ना ते जाळ्या आहेत, ते जाळ्या बी आहेत, एखाद्या वेळेस राहिलं का बघा ना कशी घाणीचे साम्राज्य बसत.
सर ऐका ना ते, ऐका ना सर.
बरं, विजय कट्टे कधी असतात तिथं वैद्यकीय अधीक्षक?
सर
त्यांचं कार्यालयीन वेळ किती आहे?
कार्यालयीन ऑफिसचा
जे रुग्णांची गैरसोय होते, जे इथं डॉक्टर उपलब्ध असायला पाहिजे ते असतात का?
म्हणजे आम्ही तर ड्युटीवर असतो नाही का, ड्युटी चालू आहे, पेशंट चालू आहेत ना.
बाकीचे डॉक्टर भरपूर जण जे आहेत ते उपलब्ध नसतात तिथं, बरेच जण कुणीच नाही तिथे.
नाही, ते ड्युटी मेडिकल ऑफिसर तिसरा असेल. हा ड्युटी मेडिकल ऑफिसरची ड्युटी आहे तिथं त्यांची. इथं माझी ओपीडी चालू आहे सध्या, काम चालू आहे.
तर वेळापत्रक आहे, किती कर्मचारी आता हजर असायला पाहिजे कार्यालयात एकूण?
नाही, ऑफिस टाईमनुसार त्यांची मॉर्निंग इव्हनिंग नाईट त्यानुसार ते येतात ना. आता सध्या तिथे ड्युटी मेडिकल ऑफिसर तो इमर्जन्सी वॉर्ड आणि डिलिव्हरीच पाहतात. सध्या मी जनरल ओपीडी बघायला.
गायनेकोलॉजिस्ट आहेत का आपल्या ग्रामीण रुग्णालयात?
नाही, गायनेकोलॉजिस्टची नियुक्ती नाही सर आणखी. ते दुसरे सर पहिले हे झाल्यामुळं बदली झाल्यामुळे नवीन नाही आणखी कोणी येईल.
महिलांना जे अडी अडचणी होतात डिलिव्हरीसाठी याच्यासाठी जे आहे का?
त्याच्यासाठी आपल्या ते शुक्रवारी असतं. उद्या सीझर आहे, उद्या सीझर आहे, सीझरला येतात, भेटून येतात.
म्हणजे येतात.
हो, प्लॅन करतो आपण, पेशंट जमा करतो.
रक्तपेढीला कोण आहे? तर रक्तपेढीला आहेत का कर्मचारी? हो, असतात का?
हो, म्हणजे आपल्याला जसं बोलाल
आता सध्या आहेत का रक्तपेढी पैसे असायला पाहिजे.
सर, मी तिकडे गेलेलो नाही आता सध्या, मी त्या तिकडे ड्युटी चालू आहे.
ब्लड बँकेपाशी जे ब्लड बँकेला आहे ते कर्मचारी आहेत का आता उपलब्ध?
ऐका ना सर, मी तिकडे गेलेलो नाही आणखी.
ठीक आहे, आपण तिकडे दुसऱ्याशी चर्चा करू. काय नाव आपलं सर?
हां, माझं आणखी आणखी सर.
हे पाहू शकता आपण, सगळं कार्यालय जे आहे ते कार्यालयाला कुलप आहे आणि इथे जे आहे ते कर्मचारी गैरहजर असल्याचे दिसून येत आहे. प्रयोगशाळा येथे जे आहेत आपण पाहू कोण कोण कर्मचारी हजर आहेत आणि कोण नाही. कार्यालयामध्ये स्वच्छता आहे का साहेब? रक्त तपासणी विभाग आहे, महालॅब आहे आपल्याकडे, तर इथे जे आहे ते स्वच्छता पाहिजे कार्यालयात, स्वच्छता आहे का?
आहे नाही. हो. स्वच्छता जशी पाहिजे तशी नाही, पण सांगितलंय कर्मचाऱ्याला कर्मचाऱ्याला सर्वांना सांगितलं
का नाही नेमकं? तुमच्याच आरोग्याची तुम्हाला काळजी नाही तर दुसऱ्या रुग्णांच्या आरोग्याची काय काळजी घेता तुम्ही?
आहे. सर्वांना वारंवार सांगून पण कराय नाही तसं.
वैद्यकीय अधीक्षकांना सांगितलं का याविषयी आपण? वैद्यकीय अधीक्षकांना स्वच्छतेविषयी कल्पना दिली का? आपले जे कर्मचारी आहेत वारंवार सूचना देऊन जे आहे ते काम करत नाही.
हो, फोन केलेला सर, सांगितलं.
किती वेळेस सांगितलं?
ऐका, आता कर्मचाऱ्याला आता बोलून घेतलं आम्ही जस्ट. किती वेळेस फोन केला त्यांना या म्हणून.
कर्मचारी येत नाही, ऐकत नाहीत तुमचं. वैद्यकीय अधीक्षक मुख्यालय राहत नसल्यामुळे हे सगळं जे आहे ते मनमानी कारभार चाललाय कर्मचाऱ्याचा, आणि वैद्यकीय अधीक्षकांचा मनमानी कारभार असल्यामुळे जे आहे तर कर्मचाऱ्याचे आरोग्य धोक्यात आहे. जे तुमचे आरोग्य धोक्यात आहे, तुम्ही रुग्णांच्या आरोग्याची काय काळजी घेता? काय सांगताल याबद्दल सांगा तुम्ही.
चव्हाण सर सांगतील आता.
काय नाव आपलं? उत्तर देण्यासाठी यांच्याकडे शब्दच नाही असंच दिसून येत आहे. निष्काळजीपणा आपल्याकडून होतोय. आपल्या कार्यालयात आपण जिथे बसतात तिथे स्वच्छता नाहीये, घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे आणि स्वच्छते अभावी जे आहे तर स्वतःचे आरोग्य धोक्यात आणण्याचा आणि रुग्णांचे आरोग्य धोक्यात आणण्याचा कारभार जे आहे ते येथील कर्मचाऱ्यांकडून होत असल्याचे दिसून येत आहे. हे पहा, इकडे मी कार्यालयामध्ये कुठलेही कर्मचारी हजर नसल्याचे दिसून येत आहे. आणि या बाजूला जे आहे तर आपण पाहतोय की रुग्णांची जे आहे तर रांग लागलेली आहे. येथे जे आहे तर रुग्ण आहेत, रुग्णांकडे दाखवा. रुग्ण जे आहे तर संबंधित अधिकारी व कर्मचारी येथे जे असले असतील त्याची प्रतीक्षा करत येथे जे आहे ते उभा टाकलेले आहेत. आपण इकडे पाहूया, इकडे या. औषध फक्त दिसून येत आहे, कारण की संबंधित डॉक्टर संबंधित अधिकारी नसल्यामुळे जे आहे तर रुग्ण औषध गोळ्या घेण्यासाठी इथे येतात. मात्र इथं असणारा कर्मचारी हजर आहे, मात्र तिकडून जे आहे तर रुग्णांना इकडे औषध गोळ्या घेण्यासाठी पाठवणाऱ्या डॉक्टर्सच उपलब्ध नसल्यामुळे जे आहे त्या कर्मचाऱ्यांना जे आहे तर माशा मारीत बसण्याची वेळ येत आहे. ते पहा कसं घाणीचं साम्राज्य, स्वच्छते अभावी जे आहे तर माजलगाव ग्रामीण रुग्णालय एखाद्याला उखंड्यासारखे स्वरूप या माजलगाव ग्रामीण रुग्णालयाला प्राप्त झालेले आहे. तर वैद्यकीय अधीक्षक मात्र उंटावर बसून शेळ्या राखण्याचा कारभार करत आहे.
सर बोला की. हा, असं काय बोलताय? हां, काय बोलताय?
काय म्हणताय, काय सांगता तुम्ही?
हा,
तिथे डॉक्टर आहेत का?
आहेत की.
कोण आहे,
हा, भरपूर डॉक्टर आहेत.
कुठे आहेत? दाखवा जरा.
हा, आहेत की. तुम्हाला सांगतो, होजोबा साहेब आहेत, दोन तीन अं, हे आहेत. आणि तुम्ही काय अं, हे करताय हो?
एकच डॉक्टर उपलब्ध.
हा हा
आता जे आहे ते भंगाट पेलेले आहेत आणि पिऊन येऊन जे आहे ते आम्हाला रोखण्याचा प्रयत्न करत आहेत.
हा, बरं ठीक आहे, ठीक आहे.
काय आपण पाहतोय लाईव्ह मध्ये कशा प्रकारे जे आहे तर इथे जे आहे बाधा निर्माण होण्याचा कारभार आणत आहे. तर इथे जे आहे ते दुसरे रुग्णाचे नातेवाईक यांच्याशी आपण विचारू की नेमकं काय हा प्रकार काय चाललाय. इकडे घ्या, इकडे घ्या.
काय नाही चाललं.
इथे पण जे आहे तर
काय हे कसं कसं?
आपण पाहतोय की कशा प्रकारे जे आहे तर माजलगाव ग्रामीण रुग्णालयाचा कारभार चालला असून आज जे आहे तर इथं ना रुग्णांचे नातेवाईक आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत की नेमकं काय काय अडचणी काय आहेत त्यांना. तर
टाइम पे डॉक्टर उपलब्ध नहीं रहते और पूरे पूरे दवाखाने में एक ही डॉक्टर है अभी और साढ़े बारह का टाइम है.
वेळेवर जे आहे तर डॉक्टर उपलब्ध नसतात.
जैसे जी बारह बजते कि ये सब चले जाते, आधे इधर चले जाते, आधे उधर चले जाते. इनको खाली ड्यूटी की इनको अहमियत नहीं रह रही है. ये खाली अपना क्या है, टाइम पास कर रहे हैं यहाँ पर.
तो आप कितनी देर हो यहाँ पे आए हुए हैं?
तकरीबन आधा घंटा हुआ आला.
अर्धा ते एक तास झालं की हे इथं रुग्णाला घेऊन आलेले आहेत. मात्र आपल्याकडून जे डॉक्टरांकडून जे प्रतिसाद मिळाला पाहिजे, प्रतिसाद मिळाला का आपल्याला?
नाही नाही मिळत, बिलकुल नाही मिळत.
इथे जे आहे ते वैद्यकीय अधीक्षक नसल्यामुळे जे आहे तर सर्व इथं गलिच्छ कारभार होत चालला असल्याचेही रुग्णांच्या नातेवाईकाकडून सांगण्यात येत आहे.
गलिच्छ कारभार आहे
तर इथे जे आहे तर सर्व दुर्गंधी आणि दुर्गंधीच निर्माण झाली असून स्वच्छता अभावी जे आहे तर सपशेल जे आहे तर इकडे दुर्लक्ष केलं जात आहे.
सर्वत्र घाण.
रुग्णासहित जे आहे तर इथे कामावर असणाऱ्या कर्मचारी व चे आरोग्य धोक्यात आणण्याचा कारभार जे आहे ते वैद्यकीय अधीक्षक यांच्याकडून होताना पाहायला मिळत आहे. लोकशाही तंत्र, माजलगाव.